कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावरील माणगाव येथे मोटारसायकल व कंटेनर यांचा अपघात होऊन मोटारसायकल चालक रफिक जमादार वयवर्ष चव्वेचाळीस यांचा अपघातात जागीच मृत्यू झाल्याची घटना घडल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. यानंतर संतप्त जमावाने माणगावमध्ये मुंबई गोवा महामार्ग अडवून धरला. यामुळे मुंबई गोवा महामार्गावरती वाहनांच्या दहा किलोमीटर पर्यंत रांगाच रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. एकीकडे महाड येथील चवदार तळे येथे सत्याग्रहाला निघालेले भीम अनुयायी देखील या वाहतूक कोंडीत मोठ्या प्रमाणात अडकलेले पाहायला मिळाले, तर दुसरीकडे माणगाव येथील पोलीस प्रशासन सुद्धा हे प्रकरण मार्गी लावण्याच्या प्रयत्नात होती.
कुठेतरी एका कोपऱ्यात मिटिंग लावायची आणि आपलं उदो उदो स्वतःचा करून घ्यायचा, हे काय आम्हाला मान्य नाही. जे जनतेचे दुःख आहे ते त्यांनी इथे जनते रस्त्यावरती येऊन जाणून घ्यावे आणि मग आम्ही त्याच्या प्रश्नाला उत्तर द्यायला तयार आहोत.
तुमच्या भावना आम्ही सगळं पोचवतोय आणि हे करू. आपण आजच्या दिवसाचं महत्त्व ओळखून आपण आता इथे थांबूया आणि आपण ट्रॅफिक पहिला सुरळीत करू आणि आपण हे करूया.
तुम्ही त्यांना एक मिटिंग द्या आम्हाला जनतेला, आम्ही तुमच्या भावनांचा नक्की आदर करू,
चला चला, आपण नक्की. नाही नाही नाही.
तुम्ही आले, डीवाय साहेब इथं आहेत.
नक्की आम्ही.
भूदंड काय आहे आज की आमच्यातला एक माणूस, ऐका सर, ऐका, आमच्यातला एक माणूस आज निघून गेला. कशामुळे निघाला? त्याच्या हलगर्जीपणामुळे का ट्रॅफिकचा असलेलं हे सगळ्या ज्या जे काय चाललेलं आहे त्याच्यावर नियंत्रण आणा ना तुम्ही, नंतर सोडा ना ओव्हरलोड, तुम्ही रात्रीचं सोडा, जे काय असेल ते तुम्ही नियंत्रण करा आणि तिकडे पालकमंत्र्याला आणि जे काय मंत्री आहेत त्यांना बोलवा ना, म्हणजे आमचं म्हणणं तरी ऐकून घ्या ना.